मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण 15 ऑगस्ट निमित्त फक्त 5 ओळींचे सोपे व सुंदर भाषण पाहणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यश आहे. आज 15 ऑगस्ट आहे. हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या शौर्यामुळे हे शक्य झाले. त्यांच्या आठवणीसोबतच आपण स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मुलांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.